इगतपुरी येथील तळेगाव शिवारात न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांनी धाड मारून त्यांच्याकडील 19 लाख रुपये हस्तगत केले आहे. या कारवाईत 18 जणांवर कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी व जुगारबंदी कायद्यानुसार विलाचालक शक्ती ढोकलिया याच्यासह 18 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड मारली असता या ठिकाणी काही जण जुगार खेळताना व काही जण विदेशी महागडी मद्य प्राशन करताना आढळून आले. दरम्यान यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तींची झडती घेतली असता त्यांच्याकडे 18,69,450 रुपये हस्तगत करण्यात आले. तसेच कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत.
इगतपुरीमध्ये एका खाजगी बंगल्यामध्ये काही लोक जुगार खेळतात आणि दारू पितायत अशी एक इन्फॉर्मेशन ॲडिशनल SP यांना मिळालेली होती. त्यानुसार छापा टाकण्यात आला. एकूण 19 लोकांवर जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये केस करण्यात आली. त्यामध्ये एकूण 18,79,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन पत्ती रमी खेळत होते ते पत्त्यांचं हे, त्यानंतर दारू, देशी विदेशी दारू आणि चारचाकी गाड्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि एक चांगली कारवाई केलेली आहे. या परिसरामध्ये अशा खाजगी बंगल्यामध्ये भाड्याने घेऊन त्या ठिकाणी असे जुगाराचे हे करणं यामुळे आळा बसणार आहे. ॲडिशनल SP यांच्या पथकाने खूप चांगली कारवाई केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.